नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. रात्रीचं जेवण करू नये असं काही जण सांगतात, तर काही जण रात्रीचं जेवण हे कधी चुकवूच नये असं सांगतात. नेमकं योग्य काय आहे आणि रात्रीच्या जेवणाबद्दल आयुर्वेदाचं काय मत आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे नवनवीन आयुर्वेदाचे माहितीयुक्त व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वात प्रथम रात्रीच्या वेळी आपल्या शरीरामध्ये काय बदल होतात ते आपण जाणून घेऊया. रात्रीच्या वेळी आपले जे इंटरनल ऑर्गन्स आहेत, म्हणजे जे आपले अवयव आहेत, त्यांची हालचाल ही मंदावलेली असते. आपल्या शरीराचा मेटाबॉलिझम रेटही कमी झालेला असतो. त्यामुळे रात्रीच्या वेळी आपल्याला ऊर्जेची गरज ही कमी प्रमाणात जाणवते. म्हणजे थोडक्यात काय, तर आपल्याला आवश्यक असणाऱ्या ज्या कॅलरीजची संख्या आहे ती रात्रीच्या वेळी कमी झालेली असते. काही जणांना असं वाटतं की रात्रीचं जर जेवण केलं नाही तर आपल्याला रात्री भूक लागेल किंवा रात्रीतूनच आपल्याला भूक लागल्यामुळे किंवा पोट भरलेलं नसल्यामुळे आपल्याला रात्रीची शांत झोप लागणार नाही, पित्ताचा त्रास आपल्याला होऊ शकतो. तर आयुर्वेदाने याच्याबद्दल काय सांगितलं आहे ते जाणून घेऊया. रात्रीच्या वेळी आपल्या शरीराचा मेटाबॉलिझम रेट हा कमी झालेला असतो. म्हणजेच काय, आयुर्वेदानुसार जरी आपण पाहिलं तर आपला जो जठराग्नी आहे, म्हणजे ज्या अग्नीमुळे आपण घेतलेल्या आहाराचं पचन होतं, तो अग्नी हा मंद झालेला असतो. सूर्यास्त झाल्यानंतर आपला हा अग्नी सुद्धा मंद होतो. त्यामुळे आपण रात्री सात नंतर जर काही आहार घेतला तर तो आहार हा व्यवस्थित पचत नाही. त्यामुळे घेतलेला आहार अर्धवट पचल्यामुळे आपल्या शरीरामध्ये आम उत्पन्न होतो आणि हा उत्पन्न झालेला आम विविध प्रकारचे आजार उत्पन्न करण्यासाठी कारणीभूत ठरतो. रात्रीच्या वेळी आपल्या शरीराची हालचाल ही खूप कमी होते. आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी झाली म्हणजे आपल्याला त्याच्यामुळे लागणाऱ्या ज्या कॅलरीज आहेत त्या सुद्धा दिवसापेक्षा खूप कमी प्रमाणामध्ये लागतात. त्याच्यामुळे आपण रात्रीचा जेवण नाही केलं किंवा आहार जरी आपण नाही घेतला तरी सुद्धा आपल्याला त्याच्यामुळे चक्कर येणं किंवा झोप शांत न लागणं. आयुर्वेदाने सुद्धा रात्रीचं जेवण हे खूप उशिरा करू नये असं सांगितलेलं आहे. सूर्यास्तानंतर तर कोणत्याही प्रकारचा आहार हा ग्रहण करू नये असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. म्हणजे काय, तर संध्याकाळी सात वाजेपर्यंतची जी वेळ आहे तोपर्यंत निसर्गामध्ये सूर्याची उष्णता असते, त्यामुळे आपल्या शरीरातही आपला जो जठराग्नी आहे तो चांगला प्रज्वलित असतो आणि सूर्यास्त झाल्यानंतर आपला जठराग्नी हा सुद्धा मंद होतो आणि त्यामुळे आपल्याला जो आहार घेतलेला आहे तो नीट न पचल्यामुळे आम उत्पन्न होतो. आयुर्वेदानुसार संध्याकाळी सात नंतर जर आपण आहाराचं सेवन केलं तर तो आहार व्यवस्थित पचत नाही, त्याचं रूपांतर आमामध्ये होतं. हा जो आम उत्पन्न झालेला असतो हा वेगवेगळ्या प्रकारचे आजार उत्पन्न करण्यासाठी कारणीभूत ठरतो. आयुर्वेदाने असं सांगितलं आहे की कोणताही आजार हा आम तयार झाल्याशिवाय उत्पन्न होत नाही. म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण आपल्या शरीरामध्ये आम उत्पन्नच होऊ देणार नाही. म्हणून आपण संध्याकाळी सात नंतर हा आहार ग्रहण करणं टाळलं पाहिजे. ज्या लोकांचं वजन खूप वाढलेलं आहे, ज्या लोकांना कफाशी संदर्भात आजार आहेत जसं की सर्दी, खोकला असेल किंवा दम्याचे आजार असतील अशा लोकांनी, आणि ज्यांना पचनाशी संदर्भात काही तक्रारी आहेत जसं की ज्यांना लिव्हरशी संदर्भात जर काही तक्रारी असतील तर अशा लोकांनी रात्रीचं जेवण करणं हे टाळलं पाहिजे. जर दुपारच्या वेळी तुम्ही उशिरा जेवण केलं असेल आणि त्यातही तुमच्या जेवणामध्ये अतिशय जड असे अन्नपदार्थ असतील, दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ असतील, गोड पदार्थ असतील, तळलेले अन्नपदार्थ असतील, यांचा जर तुमच्या आहारामध्ये समावेश असेल आणि तुम्ही खूप पोटभर जेवण केलं असेल तर आयुर्वेदाने तुम्ही रात्रीचं जेवण हे स्किप केलं पाहिजे असं सांगितलेलं आहे, जेणेकरून तुमचा जो दुपारचा आहार आहे तो व्यवस्थितरित्या पचण्यासाठी त्याला वेळ मिळेल आणि तुम्हाला अपचन किंवा शरीरामध्ये आम उत्पन्न होणार नाही आणि त्याच्यामुळे पचनाशी संदर्भात व्याधी उत्पन्नही होणार नाही. बऱ्याच जणांना ऑफिसवरून घरी यायला रात्रीचे नऊ ते दहा वाजतात. मग अशा वेळी संध्याकाळी सातच्या आत जेवण करणं अशा लोकांना शक्य होत नाही. मग त्यांनी काय करायचं? अशा लोकांनी रात्रीचं जे जेवण आहे ते कमीत कमी करायचं आहे आणि अत्यंत हलका असा आहार त्यावेळी सेवन करायचा आहे. मग त्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता? एकतर तुम्ही दूध, त्याच्यामध्ये सुंठ टाकून ते दूध घेऊ शकता किंवा अतिशय हलका आहार जो तुमच्या घरामध्ये बनवलेला असेल तो तुम्ही घेऊ शकता. शक्यतो रात्रीच्या वेळी गव्हाची पोळी किंवा चपाती याचं सेवन करू नये. ज्वारीची भाकरी असेल किंवा नाचणीची भाकरी असेल ती तुम्ही खाऊ शकता. आता जे प्रमाण आहे त्याचं किती असलं पाहिजे? आपण पोट भरण्यासाठी जर तुम्ही एक भाकरी खात असाल तर तुम्ही यावेळेस फक्त अर्धी भाकरी खायची आहे. आता तुमचं मत येईल की त्यामुळे तुमचं पोट भरलं नाही आणि तुम्हाला रात्रीतूनच भूक लागेल, तर असं होत नाही, कारण आपल्या शरीराला आवश्यक असणारी ऊर्जा ही रात्रीच्या वेळी कमी प्रमाणात लागते. त्यामुळं तुम्ही रात्री जे आहार घेतलेला आहे तो तुम्हाला सफिशियंट होतो. मग आता रात्रीचं जर जेवण केलं नाही तर त्यामुळे आपल्याला काही त्रास उत्पन्न होऊ शकतात का? तर अजिबात नाही. जर तुम्ही रात्रीचं जेवण केलं नाही तर त्यामुळे तुम्हाला उलट फायदेच जास्त प्रमाणात होतात.
तर काय फायदे होतात? एकतर आपला जो दिवसा घेतलेला आहार आहे तो पचण्यासाठी योग्य असा वेळ तुम्हाला मिळतो, त्यामुळे तुमचा जठराग्नी हा सुद्धा प्रज्वलित होतो. म्हणजे जर तुमचा अग्नी मंद झालेला असेल तर तो प्रज्वलित होतो आणि जठराग्नी मंद झाल्यामुळे आपल्याला जे व्याधी होतात ते व्याधी त्यातून उत्पन्न होत नाहीत किंवा जरी तुम्हाला काही आजार झालेला असेल तर तोही बरा होतो. दुसरी गोष्ट, जर तुम्ही रात्रीचं जेवण केलं नाही तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जे अतिरिक्त प्रमाणामध्ये फॅट साठलेलं आहे ते फॅटचं प्रमाण कमी होण्यासाठी सुद्धा याच्यामुळे मदत होते. रात्री जर तुम्ही जेवण केलं नाही तर त्यामुळे तुमचं पोट हे हलकं राहतं आणि घेतलेला आहार हा अगोदरचा व्यवस्थित पचलेला असल्यामुळे तुम्हाला झोप देखील शांत लागते. शक्यतो आपला आहार घेतल्यानंतर चार तासानंतर आपण झोपायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपण जो आहार घेतलेला आहे तो व्यवस्थित पचतो. आपण जेव्हा झोपी जातो त्यावेळेस आपल्या शरीरामधलं सर्क्युलेशन हे देखील कमी झालेलं असतं. त्याचा परिणाम काय होतो, आपण जे घेतलेलं अन्न आहे ते व्यवस्थित पचत नाही. त्यामुळे आपण आहार घेतलेला आहे तो व्यवस्थित पचला की त्याच्यानंतर आपण झोपायचं आहे. म्हणजे साधारणतः चार तासानंतर आपण झोपलात तर आपलं पचनही व्यवस्थित झालेलं असेल आणि त्यामुळे तुम्हाला झोप देखील शांत लागेल. यातून निष्कर्ष काय निघतो, तर रात्रीचं जे जेवण आहे ते संध्याकाळी सातच्या आत झालं पाहिजे. जर त्यापेक्षा जास्त उशीर तुम्हाला होत असेल तर तुम्ही अतिशय हलका असा आहार सेवन करायचा आहे आणि त्या आहारही कमी प्रमाणामध्ये घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही पोट भरून जेवण्यासाठी जेवढा आहार घेताय त्याच्या निम्म्या प्रमाणातच तुम्ही त्यावेळी आहार सेवन करायचा आहे. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरला असेल. धन्यवाद.